भाजपचे युवा नेते अमर ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त कळंबोली येथे विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन उत्साहात पार पडले. माऊली फाउंडेशन व भारतीय जनता पार्टी कळंबोली मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने नवीन सुधागड शाळेत हा कार्यक्रम घेण्यात आला. या उपक्रमांतर्गत 40 गरजू विद्यार्थ्यांना वार्षिक शालेय शुल्क सहकार्य करण्यात आले. तसेच समाजसेवेच्या अग्रभागी काम करणाऱ्या आशा वर्कर्सचा नवदुर्गा नारी सन्मान करून त्यांना गौरवण्यात आले. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर, माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्यासह भाजपचे अनेक पदाधिकारी, शालेय विद्यार्थी, शिक्षक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. समाजहितासाठी राबवण्यात आलेल्या या उपक्रमाबद्दल कौतुक करण्यात येत आहे.
मी एकच सांगू शकतो की वाढदिवसानिमित्त मी जो छोटासा एक उपक्रम राबवलाय, मी आधीही सगळं लहानपणापासून करत आलोय. कॉलेजला असल्यापासून NGOs, रक्तदान शिबिर, छोट्या छोट्या गोष्टी आम्ही कॉलेजला असल्यापासूनच करत आलोय. पण सामाजिक क्षेत्रात काम करत असताना अचानक एक दिवशी असं रामशेठ ठाकूर साहेबांचा फोन आला आणि त्याच्यानंतर त्यांनी मला राजकारणात येण्याचं त्यांनी मला सांगितलं आणि त्यांच्याबरोबर राजकारणात आल्यानंतर माझा सामाजिक उपक्रम जो होता तो आणखीन वाढत गेला, त्याचा वेग वाढत गेला, त्याचा दर्जा वाढत गेला. तर त्यांच्या आशीर्वादाने आणि नक्कीच आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या मार्गदर्शनाने आणि परेशदादा ठाकूर यांच्या मार्गदर्शनाने नेहमीच बीजेपीमध्ये मी स्वतः काम करतो. इतर बीजेपीचे जेवढे नेते आहेत त्यांच्याकडूनही अनेक विविध कार्यक्रम होत असतात, सामाजिक उपक्रम राबवण्यात येतात आणि जनतेची सेवा याच प्रकारे होत राहते. आज आपल्या समाजात बरेचसे असे लोक आहेत की ज्यांना वार्षिक फी मिळत नाहीये, त्याच्यामुळे शिक्षणापासून वंचित राहावं लागतं त्यांना. तर आज आपण मिनिमम 40 पोर आहेत, विद्यार्थी आहेत 40, त्यांच्या आपण वार्षिक त्यांची जी फीज आहे 1 लाखाची आपण ही भरलेली आहे. आपल्या समाजात बऱ्याचशा महिला आहेत, स्वतःच्या हिमतीवर ते कामं करतात, त्यांचं घर हे ते चालवतात. तर त्यांचा आर्थिकरित्याने नाही पण त्यांचा एक सामाजिक उपक्रम म्हणून ते समाजात आपल्या आहेत आणि आपण काहीतरी समाजाला देऊ लागतो, तर कमीत कमी त्यांना आपण त्यांचा सत्कार करून त्यांना एक मोटिवेशन आपण देतो.
निवडणुकीच्या अनुषंगाने काही तयारी सुरू आहे का किंवा हा कार्यक्रम घेण्याचा हा असा उद्देश आहे का की?
नाही, हा कार्यक्रम घेण्याचा असा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून असा काहीच हे नाहीये. पण जर पक्षाने माझा जर विचार केला आणि पक्षाचा जर आदेश असेल तर 100% मी रिंगणात उतरणार. वाढदिवसानिमित्त दरवर्ष आज कित्येक वर्ष मी वाढदिवस माझा असाच ह्याच प्रकारे करतो. मग ती गोशाळा असेल, गुरुद्वारा असेल, अनाथाश्रम असेल, वृद्ध आश्रम असेल, या ठिकाणी मी जातो. माझी फॅमिली असते, जे काही योगदान असेल, मनात जे काही वाटेल ते आम्ही त्यांना देतो आणि आम्ही काही गाजावाजा करत नाही आणि मला ते आवडतही नाही. अशा रीतीने एवढ्या वर्ष आम्ही करत आलोय. आज पण विषय तोच होता, पण ते थोडं शाळेच्या लोकांनी सांगितलं की त्यांना सेलिब्रेट करायचंय, त्यामुळे हा कार्यक्रम घेण्यात आला.